नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मिळणार 50,000 रुपये अनुदान. मित्रांनो, राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये राज्याचे अर्थमंत्री माननीय अजित पवार यांनी आज 2024-25चा अंतरिम अर्थसंकल्प मांडला आहे. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील 14,800 शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान देण्याची तरतूद ही त्यांनी केली आहे. ही माहिती आपण या ठिकाणी बघू शकता. कष्टकऱ्यांच्या श्रमाचा आता होणार सन्मान, महाराष्ट्र शासनाच्या कामगिरीचा अभिमान. कोल्हापूर जिल्ह्यातील 14,800 शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान देण्याची तरतूद. म्हणजे मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील 14,800 शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान देण्याची घोषणा या ठिकाणी करण्यात आली आहे. याबद्दल महायुती सरकारचे मनपूर्वक अभिनंदन व आभार व्यक्त करण्यात आले आहे. तसेच मित्रांनो, राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना या तरतुदीची घोषणा करण्यात आली आहे. आता कोल्हापूर जिल्ह्यातील 14,800 शेतकऱ्यांना 50,000 रुपये अनुदानाचा हा लाभ हा दिला जाणार आहे. म्हणजे मित्रांनो, 50,000 रुपये अनुदान हे 14,800 शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला हा छोटाच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण असेच नवनवीन योजनांचे नवनवीन अपडेट घेऊन येत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.